या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, solapur. फॅब्रिक आणि सिल्क सेंटरच्या जाहिरातीचे टेंडर देतो असे सांगून नाशिकच्या तरुणाने solapur आतील कॅन्टीन चालकाला आणि रिक्षा भाड्याने लावण्याचे आमिष दाखवून तेरा लाख एकोणपन्नास हजार पाचशे रुपयांची फसवणूक केली. या प्रकरणी सौरभ आबासाहेब पवार वय सव्वीस, राहणार गोल्डफिंच पेठ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून प्रवीण सोपान भुजाडे वय एकोणचाळीस, राहणार गुरुज्योत हाऊसिंग सोसायटी, नाशिक याच्यावर फौजदार चौडी पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना बावीस मे ते सव्वीस जुलैच्या दरम्यान नवी पेठ परिसरात घडली. फिर्यादी सौरभ यांना आरोपी प्रवीण याने दोन कंपन्यांची जाहिरातीचे टेंडर मिळवून देण्याचे आमिष दाखवून त्यांच्याकडून एक लाख सत्तर हजार पाचशे रुपये काढून घेतले. ते पैसे मागण्यासाठी गेल्यानंतर त्याला शिवीगाळ केली. तसेच यशराज किरण लाटणे यांना नाश्त्याचे तीन वर्षाचे टेंडर देतो असे सांगून चार लाख शहाण्णव हजारांचे आणि चंदा सोनू दाबी यांनी पाच लाख साठ हजार रुपये घेतले. शिवाय रिक्षाचालक तुकाराम रावसाहेब मुंगसे, हरीश गिरीधर कटके व इतर पंधरा ते वीस ऑटोरिक्षा चालकांकडून मजूर महिलांना ने आण करण्यासाठी दरमहा पंधरा हजार रुपये भाड्याने रिक्षा ठरवून प्रत्येकाकडून सहा ते नऊ हजार रुपये असे रोखीने एक लाख तेवीस हजार रुपये घेतले. असे एकूण तेरा लाख एकोणपन्नास हजार पाचशे रुपयांची फसवणूक केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an